श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि नवसंस्कारांचा प्रेरणादायी सोहळा. स्वखर्चाने बसवलेल्या संगमरवरी सरस्वती मूर्तीचे अनावरण. माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत शाळेच्या वाटचालीला मिळाले नवे बळ.
गडहिंग्लज तालुक्यातील मुतनाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये माध्यमिक शालांत परीक्षा आणि विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार तसंच सरस्वती मूर्ती अनावरणाचा संयुक्त कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाडी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी ॲडव्होकेट सुधाकर पाटील भोपळे उपस्थित होते. प्रशालेच्या प्रांगणात सरस्वती देवीची संगमरवरी मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली. हिटणी येथील माजी विद्यार्थी मल्लाप्पा मन्नाई यांनी चिरंजीव कैलासवासी संकेत याच्या स्मरणार्थ स्वखर्चानं ही मूर्ती देत उपक्रमाची प्रेरणा ठरवली. संस्थेच्या वतीनं मन्नाई दाम्पत्याचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. ॲडव्होकेट पाटील यांनी विद्यार्थ्यांना बदलत्या काळासोबत सामाजिक भान जपून जगण्याचा सल्ला दिला. यावेळी सहना चौगुले, नंदिनी कुरणे, धनश्री चनवीर, शीतल चिगरी, पल्लवी हिरेमठ या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. याशिवाय साताप्पा मलकाण्णावर, शिवाजी अनावरे, बीजी कुंभार, श्रीरंग तांबे, उमेश सावंत, माजी प्राचार्य मनोहर गुलगुंजी, वैशाली कागवाडे, पार्वती पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक मुख्याध्यापक शिवाजी अनावरे यांनी केलं. अतिथी परिचय राजेंद्र पाटील यांनी करून दिला. सूत्रसंचालन सुहास पुजारी आणि पार्वती पाटील यांनी केलं, तर आभार बीजी कुंभार यांनी मानले. कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष अरविंद कित्तूरकर, सचिव BG Bhoski, IG Phutane, YM Kamble, Suresh Huli, SM Bagewadi तसंच 1983-84 बॅचचे माजी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या संयुक्त सोहळ्यामुळे शाळेच्या वाटचालीला नवसंस्काराची आणि प्रेरणादायी दिशा मिळाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.